राजकारणात कोण कोणाचा कायमचा मित्र नसतो वा शत्रू नसतो याची प्रचिती सोलापुरातल्या राजकारणात आली आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी कट्टर विरोधक असलेले भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. याला कारण काय आहे तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे चित्र स्पष्ट झालंय. भाजप आणि काँग्रेस प्रणित गटाचे नेतृत्व करतायत भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, तर दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांना घेऊन आमदार सुभाष देशमुख यांनी आपला पॅनल उभा केलाय. या निवडणुकीत हे दोन गट आमने सामने आहेत. या निवडणुकीत भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पश्चात गट बनवून निवडणुकीत उतरले. निवडणुकीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर आता भाजप आमदार सुभाष देशमुख कामाला लागलेत. आमदार सुभाष देशमुख यांनी कट्टर विरोधक असलेले भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. त्याचबरोबर परंपरागत विरोधक असलेले राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांचीही भेट घेतली. सोलापूर बाजार समिती निवडणुकीत भाजप आमदार सुभाष देशमुख विरुद्ध भाजप आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. भाजप कार्यकर्त्यांसाठी आम्ही एक झाल्याची प्रतिक्रिया भाजपच्या दोन्ही देशमुखांनी दिली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार आम्ही काँग्रेस नेत्यांना सोबत घेऊन शेतकऱ्यांच्या विकासासाठी एकत्र आलो, अशी प्रतिक्रिया आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिली आहे. येत्या सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर अठ्ठावीस एप्रिल रोजी मतमोजणी होणार आहे. मागील वेळेस आमदार सुभाष देशमुख यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. मात्र यंदाच्या निवडणुकीत सुभाष देशमुख काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
उमेदवारी अर्ज परत घेण्याची आज अंतिम तारीख होती. आज ती प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. मालकांच्याकडे आलो होतं की बाबा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आपण उमेदवारी दिलेली आहे, आपण भारतीय जनता पक्ष म्हणून लढत आहोत, आपण सगळ्यांनी मिळून लढावे असं त्यांची भूमिका आहे, माझी भूमिका आहे. आणि मग त्यांच्या भागात काही शहरात आहेत, काही ग्रामीणला काही संपर्कात आहेत आणि त्यांनी एकमेकांनी सहकार्य करून ही बाजार समिती कशी निवडणूक लढवता येईल याचं नियोजन करू म्हटलं. ते पॅनल झालं की आमचं.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या वेळी ज्या काही पॅनल झाले, काही पॅनल काँग्रेसला घेऊन आपले भारतीय जनता पक्षाचे काही नेते लोक गेले आणि बापूंनी जी काय आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हाक दिलं की बाबा आपल्या पॅनलमध्ये फक्त भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्त्यांना आपल्या संधी दिली जाईल. आणि आता खरं तर ही वेळ आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद वाढवण्याची आणि त्यात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळं या या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देणं हे आमचं कर्तव्य आहे. त्याप्रमाणे मी बापूंच्या बरोबर गेलो.